Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whis-
नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. आपण आलो आहे biodiversity centre मध्ये, जे की फॉरेस्ट डिपार्टमेंट पूर्ण हे ऑपरेट करतोय. चला तर मध्ये पाहूया. मध्ये खूप सारे देखावे आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत.
श्री काय टायगरचे फोटो. अरे बापरे, एक नंबर आहे, बढिया आहे. वर पण दुसरा माळा आहे. कांदवळ कक्ष महाराष्ट्र वन विभाग. काय इकडे फक मस्त पैकी जिकडे तिकडे महाराष्ट्र स्टेट बायोसिटी बोर्ड. आंबा, नितवळ, शेकरू, पॉम्पलेट, जारूळ वगैरे. बघूया आपण आता माहिती देत आहे ऑडिओ ऑडिओद्वारे. हा हा मगर वगैरे इकडे वाटे पक्षां नाही, इन्सेक्टचे घरटे आहे. इचू पाय श्री इचू इंगळी तेवढे पाहिले होते. पूर्ण झाले. आता हे आपण जिथं बसणार रोज गार्डन आहे फुलांचं. इकडे जिकडे तिकडे चारी बाजूला फुलंच फुलं. शेवटचं फिरूया आणि निघूया. जवळपास सकाळी दहापासून आलो होतो. सर्व पॉईंट फिरणं झाले, पण काही राहिले का ते पाहूया. Then आपण हे करूया. पस्तीस एकरमध्ये हे आहे बोलतात बॉटनिकल. आणि तिकडे काय आहे? त्या तिकडे सेपरेट करा.
जंगल पूर्ण दोनशे साठ एकर मध्ये बनलेलं आहे, एकशे आठ एकर मध्ये.
अच्छा, दोनशे साठ एकूण एकशे आठ. आणि पर्यटकांसाठी किती खुला आहे आता त्याच्यापैकी?
पस्तीस एकर.
पस्तीस एकर. <laughs> ट्रेन राहून गेलं. botanical garden फिरेपर्यंत बड्यापैकी सर्व सावली होती. आता सूर्य चमकत आहे. चला निघूया. परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.